जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानाला डिजिटल फलकाचा विळखा, नगर परिषदने शहर डिजिटल फलकमुक्त करावे. जयसिंगपूर येथील ऐतिहासिक विक्रमसिंह क्रीडांगण हे शिरोळ तालुक्यातील नावलौकिक असलेलं क्रीडांगण आहे. या ठिकाणी अनेक व्यक्तींनी सभा गाजवल्या आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेची ऊस परिषद याच ठिकाणी होत असते. यामुळे या क्रीडांगणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र शहरातील काही व्यापारी तसेच शुभेच्छा देणारे डिजिटल फलक या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. यामुळे या ऐतिहासिक क्रीडांगणाचे विद्रुपीकरण होत असून येथील डिजिटल फलक नगर परिषदनं तात्काळ हटवावेत अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. शहरात विक्रमसिंह क्रीडांगण तसेच अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात भव्य असे डिजिटल फलक लावण्यात आलेले आहेत. अनेक वेळा रस्त्यावरून वाहनधारक जात असताना फलक बघण्याच्या नादात अपघात होत आहेत. तसेच शहराच्या सौंदर्यात या डिजिटल फलकांमुळे विद्रुपीकरणाला वाव मिळत आहे. शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेले तसेच प्रमुख चौकातील डिजिटल फलक हटवावेत अशी मागणीही पर्यावरणप्रेमी तसेच नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.